नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SkillSet Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये FORM सतरा दहावी बारावीचा फॉर्म कसा भरायचा, काय काय डॉक्युमेंट लागणार आहे ती A TO Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्च बॉक्समध्ये आपल्याला FORM सतरा फक्त एवढंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होतो. त्याच्यानंतर तुम्हाला दहावीसाठी भरायचा असेल तर FORM सतरा एस एस सी हे असं लिहिले, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून दहावी भरू शकता. त्याच्यावर बारावीसाठी एच एस सी. आता मी ह्या व्हिडिओमध्ये बारावीचा भरणार आहे, तर आपण एच एस सीवरती क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबर मागितला आहे. जो तुमच्याकडे ईमेल I D आहे तीच ईमेल I D इथे द्यायची आहे आणि मोबाईल नंबर तुमचा जो काय आहे तो द्यायचा आहे. तर चला मी, मी ईमेल I D इथे भरत आहे आणि मोबाईल नंबर पण इथे टाकत आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली कन्सेप्ट दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनावरती दाबायचं आहे. तुम्हाला एक ओ टी पी येतो, सहा अंकी तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकायचा आहे. तर चला ओ टी पी आलेला आहे मित्रांनो, ओ टी पी टाकून घेऊ. सबमिट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी सबमिट झाल्यानंतर असा इंटरफेस ओपन होतो. तर इथं आपल्याला सर्वप्रथम आपलं जे काही आडनाव आहे ते आडनाव इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं फर्स्ट नाव टाकायचं आहे, तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, मिडल नेम, तुमच्या मदरचं नेम म्हणजे आईचं नाव. त्याच्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, जे काय असेल मेल फिमेल असेल ते. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ इथं टाकायची आहे मित्रांनो. इथं डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर ऑटोमॅटिक इथं वर्डमध्ये येईल मित्रांनो, तुम्हाला टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर जो काय असेल तो इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुमचं इथं मेल I D आणि मोबाईल नंबर ऑलरेडी आलेला असतो. त्याच्यानंतर is domicile of Maharashtra आहे तर इथे येस तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा करंट ॲड्रेस जो काय आहे, करंट आणि परमनंट असेल तर हरकत नाही, परमनंट वेगळा आणि करंट वेगळा असेल तर तुम्हाला इथं वेगवेगळा टाकावा लागेल. करंट ॲड्रेस समजा इथं तुमचा काय असेल तर तो इथे तुम्हाला करंट ॲड्रेस फिल करायचा आहे. त्याच्यानंतर सेकंड टाकायचा आहे तुमचा बिल्डिंग नंबर, फ्लॅट नंबर काय असेल ते. त्याच्यानंतर लेन वगैरे टाकायची. त्याच्यानंतर स्टेट महाराष्ट्र येणारे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं तुम्हाला जे काय असेल ते. डिस्ट्रिक्ट इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं तालुका विचारला जाईल आणि पिनकोड. तालुका समजा हवेली असेल, जे काय असेल तुमचा तो तालुका इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पिनकोड सांगितलं तो पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला इथं विचारलं जाईल की तुम्ही एक्झाम कुठल्या प्रकारे देणार आहे. मीडियम सिलेक्ट करा, तुम्हाला इंग्लिश, मराठी, गुजराती काय असेल तुमचं ते. तर इथं मी मराठी सिलेक्ट करत आहे मित्रांनो. आणि तुम्ही कुठल्या साईडने पेपर देणार आहेत किंवा कुठल्या साईडला ॲडमिशन घेणार आहेत, सायन्सला, आर्ट्सला, कॉमर्सला, ते काय असेल तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. आणि तुमच्या ज्या एरियामध्ये कॉलेज आहे ते कॉलेज तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. समजा जे काही कॉलेजची लिस्ट येईल त्या कॉलेजला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मी कॉलेज सिलेक्ट केलेला आहे. तुमचा जर सेम ॲड्रेस असेल तर इथं सेमवरती या टी बॉक्सवरती क्लिक करायचं आहे, ते ऑटोमॅटिक तुमचं सगळं ॲड्रेस इथं येऊन जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं I confirm that I have visited त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला अगोदर कॉलेज, स्कूल जे काय असेल ते व्हिजिट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजचं नाव टाकायचं आहे. तर आता फॉर्म भरताना आपण मी अगोदरच कॉलेजमध्ये फोन लावून विचारलं होतं, ते जागा असल्यामुळे इथे फॉर्म भरता येतं. इथं कॅन्डिडेट स्कूल डिटेल टाकायचे मित्रांनो. तुमच्या इथं काय month of S S C exam, तुमची दहावी समजा फेब्रुवारी मार्चमध्ये झाली, जुलै ऑक्टोबरमध्ये जे काय झाले ते सिलेक्ट करायचं आहे. Year of passing S S C exam, तुमची इयर ऑफ पासिंग समजा दोन हजार तेवीसला झाली असेल तर तुम्हाला इथे दोन हजार तेवीस टाकायचं आहे. त्याच्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटी जे काय असं महाराष्ट्राचं स्टेट बोर्ड असेल तर स्टेट बोर्ड सिलेक्ट करा, ऑदर असेल तर ऑदरवरती सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचे last name of last attendance school टाकायचं आहे. स्टेट लास्ट अटेंडन्स स्कूल महाराष्ट्रात असणार मित्रांनो. ऑदर स्टेट असेल तर त्याच्यात ऑदर टाका. डिस्ट्रिक्ट लास्ट अटेंडन्स स्कूल, तुमचा जिल्हा कुठला होता तो जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे मित्रांनो. पुणे जिल्हा असेल तर पुणेच टाका. तालुका कुठला असेल, तालुका हवेली, मी हवेली असं टाकतोय, हवेली असेल तर हवेली टाका. तुमचं विलेज वगैरे कुठला असेल ते तुम्हाला विलेज टाकायचं असेल तर विलेज टाकू. विलेज मॅन्डेटरी आहे मित्रांनो, विलेज टाकावंच लागेल. त्याच्यानंतर तुम्ही लिव्हिंग लास्ट अटेंडन्स स्कूल, तुमचे जे लिव्हिंग सर्टिफिकेट असतं त्याच्यावरती तुमचं लास्ट अटेंडन्स आलेले असते, डेट ऑफ बर्थ म्हणजे आलेले असते ते टाकायचे. त्याच्यानंतर तुम्ही अकरावी दिली आहे का, ज्युनियर कॉलेजला गेलात का, बारावी अर्ध्यातून सोडले आहे का, असेल तर येस करायचं आहे, नसेल तर मित्रांनो इथे असेल तर तुम्हाला खाली ते ज्युनियर कॉलेजचे डिटेल भरायचे, नसेल तर नो करून मित्रांनो पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑदर डिटेलमध्ये विचारलं जाईल. ऑदर डिटेलमध्ये तुम्हाला इथे एक कन्सेंट आहे तो विचारला जाईल, तुम्ही येस किंवा नको. येस केलं तर मित्रांनो तुम्ही परीक्षेत देऊ शकणार नाहीत, तिथं नो करायचं तुम्हाला. तुम्हाला कुठल्याही परीक्षेला बसण्यास मनाई नाही, तिथं त्याचा अर्थ होतो नो करायचं आहे. तिथे डॉक्युमेंट्स अपलोड, या डॉक्युमेंट्स अपलोडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. पाचशे के बीच्या आतमध्ये कुठलाही तुम्ही पी डी एफ स्वरूपातच डॉक्युमेंट अपलोड करू शकता. J P G, P P N G वगैरे याच्यावरती अपलोड होणार नाही. एस एस सी सर्टिफिकेट मागितले मित्रांनो, ते इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला एल सी मागितले, तुमची टी सी एल सी जे काय असेल ते तुमची इथे अपलोड करायचे. मार्कशीट असेल तर मार्कशीट इथं मार्कशीट अपलोड करायचे, मॅन्डेटरीच आहे मार्कशीट पण. आधार कार्ड तुमचं पण अपलोड करायचं आहे. सगळं पी डी एफ फॉर्मॅटमध्येच पाहिजे, पाचशे के बीच्या आतमध्ये. त्याच्यानंतर तुमचं डोमसाईल सर्टिफिकेट किंवा ॲफिडेविट जे काय असेल ते अपलोड करायचं आहे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे गॅप सर्टिफिकेट कंपल्सरी आहे मित्रांनो. गॅप सर्टिफिकेट लागणारच आहे. गॅप सर्टिफिकेट इथं तुम्हाला अपलोड करावंच लागेल, नाहीतर तुम्हाला कॉलेज जे तुम्ही कुठलं कॉलेज निवडताय तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगणारच की तुम्हाला गॅप सर्टिफिकेट अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही गॅप सर्टिफिकेट काढून घ्या. त्याच्या आता फॉर्म चालू झालेच आहेत मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही गॅप सर्टिफिकेट काढून तुम्ही इथं अपलोड करू शकता. नाही तर तात्पुरतं तुम्ही आता अपलोड नाही केला तर चालेल, पण तुम्ही ज्यावेळेस कॉलेजला व्हिजिट करायला जाल, डॉक्युमेंट सबमिट करायला जाल, त्यावेळेस तुम्हाला गॅप सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चला, हे सगळे फॉर्म पूर्ण माहिती भरल्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो आणि साईन अपलोड करायला विसरू नका मित्रांनो. सगळं झाल्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेचं ऑप्शन येणार आहे मित्रांनो. डायरेक्टचा पे ऑप्शन केल्यानंतर तुम्ही इथं पेमेंट जे काय येतंय ते पेमेंट तुम्ही इथे करायचं आहे मित्रांनो. पेमेंटला ऑप्शन आहे, तुम्ही कार्ड पेमेंट करू शकता, यू पी आय करू शकता, U P I Q R code असतो, नेट बँकिंग आहे, जे काय असेल ते तुम्हाला ते करायचं आहे मित्रांनो. मी इथे यू पी आय कोडवर करणार आहे. प्रोसेसिंग होते. U P I code code आलेला आहे मित्रांनो, त्याच्यावरती मी आता पेमेंट जे काय आहे ते इथे करणार आहे. आता मला इथे बाराशे दहा रुपये दाखवले. प्रत्येकांना कॉलेजच्या ह्याच्याने वेगवेगळं दाखवू शकतं. पाहू शकता मित्रांनो, मी इथं पेमेंट माझं इथून सक्सेस झालेलं आहे. पेमेंट इकडे दाखवायला थोडासा वेळ लागतो. पेमेंट सक्सेसफुली झालेला आहे मित्रांनो. फॉर्म भरायला काय अडचण वाटली तर एनी टाइम कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काय तक्रारी किंवा काय अडचण तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय असेल तर टाका, त्याच्यावरती जरूर रिप्लाय देण्यात येईल मित्रांनो. हा ग्रुप फक्त आणि फक्त विद्यार्थी मित्रांसाठीच काढलेला आहे. कुठलीही कसलीही अडचण आली तर सॉल्व्ह करून देण्यात येईल मित्रांनो. काही फॉर्म भरायला मदत हवी असेल तर फॉर्म पण भरून देण्यात येईल मित्रांनो. <clears throat> Form सगळा झालेला आहे भरून. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही पेमेंट केलेल्याची कॉपी, तुम्ही भरलेल्याचं झेरॉक्स, पेमेंट केल्याची कॉपी हे घेऊन तुम्हाला सगळं कॉलेजमध्ये जायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.